मन मंदिरा गजर भक्तीचा.
झाला सफल व्यापार. तुका म्हणे हरी, तुका म्हणे हरी, काही उरोनी दिउरे, त्यांची सरली येरझार, झाला सफल व्यापार. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा. हे नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा. हे निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा. वा वा. हे निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने. क्या बात है, वा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने. क्या बात है, वा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, अध्यत्रय जननी देवाची, श्री गुरुचरण सरोज रज निज मन मुकर सुधारी, बरनहु रघुबर बिमल जसु, जो दायक फलचारी, बुद्धिहीन तनु जानिके सुमेरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहो मोहि हरहु कलेश विकार. ओम महिम पारंते परम विदिशो यज्ञ सदृशी स्तुतिर ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त विग्रह. आथा वाचस्व सर्वस्व स्वभक्ति परिणामावधि गृणन ममापि स्तोत्रे हर निरपमाद परिकरा. प्रभु के चरण में सदा पुनि पुनि करू प्रणाम. पर यही कहीं नहीं भूलो तुम मेरे प्रियतम श्याम. साठविला हरी साठविला हरी जी हृदय मंदिरी त्यांची सरली येरझार, झाला सफल व्यापार. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी बोलताना इको कमी कर आणि गायन करताना दे. प्राप्त कीर्तनासाठी निवडलेला अभंग कर, इको कमी कर, इको. वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी विराजमान असणारे महान संत आणि संत श्रेष्ठ श्रीमंत श्री तुकाराम महाराज. तुकोबारायचा हा चार चरणाचा अभंग चार चरणाचा आहे. लक्षपूर्वक कीर्तन ऐका माझं. अभंगातील सार असा आहे, अभंगातील मुद्दा असा आहे की एक मनुष्याचं जीवन आहे, एक भगवंताचं जीवन आणि एक साधूचं जीवन आहे. त्याच्यापैकी या अभंगातलं जीवन आहे ते साधूचं आहे. साधूच्या जीवनातील येरझार संपलेली आहे. महाराज म्हणतायत ना, आम्हा जन्म मरण नाही धाक, झाला इहलोकी परलोक. साधूच्या जीवनात येरझार राहिली नाही. स्वतःच्या मर्जीने येतात, स्वतःच्या मर्जीने राहतात आणि स्वतःच्या मर्जीने जातात, ते साधू आहेत. मग साधूच्या जीवनातील येरझार संपली आहे. पण सांगू, भगवंताने तुम्हाला मला जन्माला घातलंय.
मनुष्याच्या जीवनातील कधीतरी एरझार संपावी असं जर तुम्हाला कधी वाटत असेल ना, तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे याचं गोड वर्णन तुकोबाराय या अभंगात करतायत. या अभंगावरती चिंतन करण्यापूर्वी पैकी अल्पसा परिहार असेल. स्वर्गीय माणिकराव तुकाराम डवले यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. त्यांच्या पत्नी पार्वतीबाई माणिकराव डवले, मुलगा रामचंद्र माणिकराव डवले, दुसरा मुलगा आहे भरत माणिकराव डवले आणि मुलगी सुलोचना साईनाथ जिवडे, बरोबर आहे ना? या परिवारानं आपल्या वडिलांचं हे प्रथम पुण्यस्मरण या ठिकाणी भगवंताच्या नामचिंतनामध्ये, भगवंताच्या चिंतनामध्ये, भगवंताच्या भक्तीमध्ये, भक्ती भगवंताच्या भावामध्ये संपन्न व्हावं या हा अट्टहास मनामध्ये घेतला. आणि आमचे अत्यंत जिवलग मित्र, गोड स्वभाव ज्यांचा आहे, गोड वाजवणं ज्यांचं आहे आणि महाराष्ट्रभर पकवाजामध्ये ज्यांचं खूप मोठं नाव आहे. आपल्या गावाचं भाग्य आहे की आपल्या गावामध्ये असे गुणीजन तयार झाले, असे महाराज तयार झाले. असे असणारे माझे अत्यंत जिवलग मित्र, परम मित्र, परम आदरणीय मृदंग सम्राट, मृदंग विशारद. तुमच्या सप्ताहसुद्धामध्ये कार्यक्रमाला आलो होतो मी. पहिल्या दिवसाचं माझं कीर्तन होतं आणि परत राजू महाराजांनी फोन केला, महाराज ही तारीख तुम्हाला घ्यावी लागल, कीर्तन करावं लागल. असे मृदंग सम्राट, अत्यंत जिवलग मित्र, गोड स्वभाव ज्यांचा आहे, सगळ्यांना घेऊन चालतात, असे आमचे गोड मित्र आमचे राजूबाबा थोरे महाराजांच्या संबंधाने इथपर्यंत येण्याचा हा योग आहे. स्वतः ते पकवाज वाजवण्याकरता आहेत, गोड मृदंगाची साथ त्यांची आहे. महाराजांना सुद्धा कोटी कोटी धन्यवाद. विनेकरी महाराज आहेत, सर्व महाराज मंडळी ज्यांनी गोड चाल म्हणली, थोडीच पण गोड, त्याला इंग्लिशमध्ये शॉर्ट बट स्वीट म्हणतात, थोडीच पण गोड, जास्त काही कामाचे नाही, चाल थोडीच असावी पण गोड असावी, अशी चाल ज्यांनी गायली. खरं तर आळंदीमध्ये राहत असताना एकमेकांना दर्शनाला, माऊलींच्या दर्शनाला जाताना आम्ही रोज पाहायचो, जय जय हरी सुद्धा व्हायचा, पण त्यांनी मला माझं नाव विचारलं नाही आणि मी त्यांना त्यांचं नाव विचारलं नाही. मुद्दा इथंच आमचा हे झाला. असे आमचे अत्यंत जिवलग मित्र आणि वजनदार ज्यांचा आवाज आहे, गोड ज्यांचा आवाज, युवा कीर्तनकार भजन सम्राट आमचे संजय बाबा, त्यांना सुद्धा कोटी कोटी धन्यवाद. शिवाजी बाबा त्यांना सुद्धा कोटी कोटी धन्यवाद. राम महाराज, नामदेव महाराज, गोड ज्यांचा आवाज आहे, गोड ज्यांची तयारी, युवा कीर्तनकार भजन सम्राट नामदेव बाबा त्यांना सुद्धा कोटी कोटी धन्यवाद. महाराज तर आहेतच, माझे जिवलग आहेत, महाराजांना सुद्धा कोटी कोटी धन्यवाद. बाळकृष्ण बाबा, बाबांना सुद्धा कोटी कोटी धन्यवाद. आमच्या सोबत आलेले आमचे मेहुणे हरिभक्तपरायण युवा कीर्तनकार आमचे अंगद महाराज सानप, त्यांना सुद्धा कोटी कोटी धन्यवाद. रमेश महाराज आहेत, त्यांना सुद्धा कोटी कोटी धन्यवाद. पेटी वाजवणारे बाबा, त्यांना सुद्धा कोटी कोटी धन्यवाद. सर्व माता माऊल्या, सर्व पुरुष मंडळी आणि माझ्या अत्यंत जिवलग असणारे माझ्या परिवारातले हे यूट्यूब चॅनल मराठी हॉटस्पॉट, त्याच्यापैकी दोन तीन जण आहेत. आज अमोल शूटिंग करायला आलाय, पण अरविंद सुद्धा असतो आणि आमचे दादा तर आहेतच. दादांचं आमच्यावरती खूप प्रेम आहे. वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार करण्याचं काम हे चॅनल करतं. म्हणून माझी सगळ्यांना विनंती, ज्यांना चांगले कीर्तन ऐकायचे, चिंतनीय कीर्तन ऐकायचे, त्यांनी हे यूट्यूबचं चॅनल सबस्क्राईब करा, त्याला लाईक करा, कमेंट करा, आपल्याला लगेच ते कीर्तन सगळे ऐकायला भेटतील. म्हणून त्यांना सुद्धा कोटी कोटी धन्यवाद. सर्वांच्या चरणी पुनश्च एकदा नतमस्तक. कुणाचं नाव राहिलं असेल तर अंतकरणापासून माफ करा. विठाला अभंग तुकोबरायचा ऐका. बारा वाजेपर्यंत कीर्तन करू आपण, बरोबर बारा बारा वाजून एक सेकंदाला मी गाडीत आणि तुम तुम्ही तुमच्या पंक्तीला लगेच हजर असणार, फक्त बारा वाजेपर्यंत. पण बारा वाजेपर्यंत असं कीर्तन ऐका, एक तासाचं एक कीर्तन तुम्हाला वर्षभर कुणी देणार नाही, वर्षभर तुम्ही विसरले नाही पाहिजे, एवढं गोड कीर्तन मी तुम्हाला देतो. सर्वांगाचे कान करून ऐका. तुकोबारायचा अभंग आहे. तुकोबाराय म्हणतात साधूच्या जीवनातील येरझार संपलेली आहे. खरं तर तीन प्रकारचं जीवन आपल्याला पाहायला भेटतं. साधूचं जीवन आहे, भगवंताचं जीवन आहे आणि तुमचं माझं माणसाचं जीवन आहे. त्याच्यापैकी भगवंताचं जीवन एकच आहे. का भगवंताला इथं आणावं लागतं. ऐकताय तुम्ही, कार्य करायचंय, सप्ताह करायचंय, यज्ञ करायचाय, याग करायचाय, भगवंताला इथं आणावं लागतं. नाम भगवंत सगळ्यांचा सांभाळ करतो, पोषितो जगाशी एकला तो. विश्वाचा सांभाळ करण्याचं काम भगवंताचं आहे. म्हणून म्हणतायत ना, भक्ता कारणे येणे घेतली सियाळी, दाह गर्भवासा सोशिले वनमाळी.
हृदयी धरुणी तुम्ही यासी खेळावया न्याओ, हृदयी धरुणी तुम्ही यासी अरे खेळावया न्याओ, माझ्या कानाचे नाव भरी घ्याओ. भगवंताच्या जीवनातील कार्य एकच, भक्ताचं रक्षण करणं. जाऊन त्या देवाचं सांगत गेलो तरी एक तास पुरणार नाही, पण सांगू याच्या उलट साधू संतांचं जीवन आहे. साधू संत येथे उपकारासाठी आले. क्या बात है, वा. पण एकच, येथे उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठी. सांगू आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साचे भावे वर्ताया. साधूचं जीवन सांगायला गेलो तर एक तास सांगन, देवाचं थोडं बाजूला ठेवा, थोडं साधूचं बाजूला ठेवा, पण तुमचं माझं जीवन आहे. सांगू प्रत्येक माणसाला इथं यावाच लागतो. इच्छा नाही संतोष महाराजाची इथं राहण्याची, तरी पण यावाच लागतं. इच्छा नसली तरी यावा लागतं, इच्छा नसली तरी राहावं लागतं, आणि इच्छा नसली तरी एक ना एक दिवस जावा लागतं. प्रत्येकाला, तिथं कुणीही असू द्या, मी असू द्या, तुम्ही असू द्या, हे असू द्या, नाही तर सगळं जग असू द्या, इच्छा नसली तरी यावा लागतं, इच्छा नसली तरी राहावं लागतं, आणि इच्छा नसली तरी एक ना एक दिवस जावा लागतं. अगा कर्मी जे उरावे ते सुखदुःखी फळावे, तया ते भोगावया यावे देहा एका, किंवा केले कर्म झाले तेची भोगाले राम, केले कर्म झाले तेची भोगाले, किंवा भोगतो ना घडे संचिता वाचोनी यावाच लागतो, रावाच लागतं, आणि एक ना एक दिवशी जावाच लागतं. पण याच्यातील प्रश्न असा गमतीचा आहे की आल्यानंतर या मनुष्य देहामध्ये तुमची जर येरझार संपून टाकायची असेल तर काही ना काहीतरी माणसाला करावं लागतं बरं का. तुमचा महाराज काय करावं लागतं? काही ना काहीतरी करावं लागतं. काय करावं लागतं नक्की ऐका. धर्म अर्थ काम मोक्षानाम यद्य गोपीन विद्यते आजा गलस्थल शैव तस्य जन्म निरर्थका. काही ना काहीतरी करावं लागतं, नाही तर नुसता आया खाया आणि सोया आणि बोला ना, मी का गुत्त घेतलंय? आया खाया सोया आणि गया, काही उपयोग नाही. एक जणाला विचारलं, बाबा मी काय केलं रे इथं येऊन? ते म्हणलं महाराज काहीच नाही, नुसता आया खाया सोया आणि गया. सांगू, एवढंच वाक्य माझं कीर्तन सजवणारा असेल. भगवंताने तुम्हाला मला हा जन्म दिलाय ना, हे जीवन दिलंय ना बाबा, या जिंदगीत आल्यानंतर, या जीवनामध्ये आल्यानंतर या शरीराचं, या जीवनाचं सोनं करा. आणि सोनं नाही करता आलं एरवी तर राख तर होणारच आहे सगळ्यांची. एक जण खूप गोड म्हणतोय, क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे, जिसे पाया था उसको भी खो दिया रे, जिसे पाया था उसको भी खो दिया. काही ना काहीतरी करा. माणसाचं जीवन असं आहे, आयुष्य जात आहे पा काळ जपत सेमा, सोयिताचा गोरवा ध्यान रहा श्रीहरीच्या. प्रत्येकाला जावं लागतंय. काळ असा आहे, काळ कधी कोणाला सुट्टी देत नाही. नाथ बाबा म्हणतात घडी घडी काळ वाट याची पाये, थोडं बेस दे, अजूनही किती आहे अवकाश, क्षणाक्षणाला मिनटा मिनटाला घेऊन जाणारा काळ. काळ कधी कोणाची वाट पाहत नाही. काळ म्हणत नाही संतोष महाराज लय दोन वर्षात बोकसला आले, लयच पळायला लागले, सकाळी एक कीर्तन संध्याकाळी एक कीर्तन, महाराष्ट्रभर फिरतात महाराज, राजू महाराज गोड वाजवतात, सर्व महाराज मंडळी गोड म्हणतात, आमचं चॅनल सुद्धा एक नंबर चाललं. आणि हे सगळेजण ब्रेझामध्ये एका गाडीत चाललेत घाटातून, आणि घाटातून जात असताना यांची गाडी मी पलटी कस काय करू? काळ विचार करीन बाबा? नाही. काळन विचारी घाट, काळन विचारी हाट, काळन विचारी आवस, काळन विचारी पहाट. काळ कधी कोणाची वाट पाहत नाही. म्हणजे ज्ञानोबाराय म्हणतात ना, का ललाटी जे लिहिले ते न मोडेगा काही केले. एकदा लिहिलेला काळ नो बदल. सांगू, वारकरी संप्रदायाच्या मांदियाळीमध्ये संत श्रेष्ठ कबीर महाराज होऊन गेले. काय कबीर महाराजांची वाणी गोड आहे. एवढं उदाहरण जर तुम्ही ऐकलं ना, कीर्तन सफल होईल, माझं प्रवास सफल होईल. आज सकाळी दोन वाजता आंघोळ करून आलेलो मी त्या उदगीरवरून.
त्याच्यावर तीनदा गाडीत झोपलो, उठलो, तुमच्या इथपर्यंत प्रवास करत आलो. काही नसतं महाराज हे जीवनामध्ये. पैसा या गोष्टी सगळ्या एकदम गरजेपुरते आहेत, पण प्रेम एवढं महत्वाचं असतं महाराज. प्रेम परिचय को पहचान बनाता है, प्रेम वीराने को गुलिस्तान बनाता है, और मैं कहता हूं प्रेम एक इंसान को भगवान बनाता है. प्रेम खूप महत्वाचं आहे. राजू महाराजांचं प्रेम आहे म्हणून इतक्या लांबून मी आलो. एवढं उदाहरण घरी जा, घरी घेऊन जा. कबीर महाराज म्हणतात प्रत्येक माणसाला जावं लागतं. ज्या नगरीहून आलाय, ज्या प्रांताहून आलाय, ज्या देशाहून आलाय, त्या देशाला, त्या नगरीला, त्या प्रांताला एक ना एक दिवस जावा लागतं. किती गोड आहे ऐका. तू तो काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन को जाना पडेगा. एखादी आई म्हणेल मुलगा माझा आहे, एखादा बाप म्हणेल मुलगा माझा आहे, एखादी मुलगी म्हणेल आई माझी आहे, एखादी मुलगी म्हणेल बाप माझा आहे. पण काय माझ्या कबीर महाराजांची वाणी गोड महाराज. कबीर महाराज म्हणतायत, माँ कहे बेटा मेरा है, बाप कहे बेटा मेरा है, अरे पर ना माँ का न बाप का, ये तो जन्म देने का नाता है, अरे तू तो काया नगर का सौदागर. ऐका ना, एखादी बहीण म्हणेल भाऊ माझा, एखादा भाऊ म्हणेल बहीण माझी, पण काय माझ्या कबीर महाराजांची वाणी गोड. कबीर महाराज म्हणतायत, बहन कहे भाई मेरा है, भाई कहे बहन मेरी है, ना बहन भाई की न भाई बहन का, अरे ये तो रक्षाबंधन का नाता है. एखादी सासू म्हणेन जावाई माझा आहे, एखादा सासरा म्हणेन जावाई माझा आहे, पण काय माझ्या कबीर महाराजांची वाणी गोड.
मन मंदिरा गजर भक्तीचा.